या ठिकाणी फ्रूट ज्यूस मिळतं फक्त 30 रुपयाला आणि ते पण खतरनाक क्वालिटीमध्ये. तर रामराम भावांनो आणि बहिणींनो, आज आम्ही आलो होतो सायखेडा पोलीस स्टेशन समोर असणाऱ्या अंबिका ज्यूसला. तर विषय झाला असा, आम्ही इथल्या प्राइस बद्दल आणि टेस्ट बद्दल खूप ऐकलं होतं. म्हटलं चला आज बघूनच येऊ, नाही का कसं आहे, आपल्या पब्लिकला पण माहित झालं पाहिजे ना राव. परत म्हणशाल एकटाच जातो आणि सांगत पण नाही. इथं आलो तर मोकार गर्दी होती. भाऊ म्हणे तुम्ही आता वरतीच बसा. म्हटलं काहीच विषय नाही. मग वरती आल्यावर ही दिदू आम्हाला जॉईन झाली. मग तेवढ्यात आमचे ज्यूस पण आले. आम्ही फक्त ऑर्डर दिली होती, बाकी ज्यूसचं इंट्रोडक्शन <laughs> दिदीनेच करून दिलं. साधं काम नाहीच भाऊ. मग या ठिकाणी तुम्हाला लस्सी, pineapple juice, orange juice, mango juice एकदम खतरनाक क्वालिटी मध्ये भेटल. मग मापात पाप न करता सगळ्यांमध्ये बरोबरीने वाटून दिलं. दिदू म्हणे एकच नंबर. मग पोरांनी पण टेस्ट घेतली, पोरं म्हणे एकच नंबर. म्हटलं थांबा, मला पण टेस्ट करून बघू द्या. टेस्ट तर खतरनाक आहे आणि ऑरेंज ज्यूस तर नादखुळा. आणि पब्लिकची रिएक्शन अशी काय होती. आणि बर्फाची फॅक्टरी घरची असल्यामुळे ज्यूस मध्ये बेस्ट क्वालिटीचा बर्फ वापरला जातो, त्यामुळे क्वालिटीमध्ये नो कॉम्प्रोमाइज. काका म्हणे तुम्ही आज पहिल्यांदा आले आणि तुम्ही 100% परत येणार इथं. म्हटलं मला पण तसंच वाटतंय आता.